परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सद्गुरू साहेबांच्या चरणी आणि महास्वामींच्या चरणी वंदन करून आजच्या विषयाला सुरुवात करते. तर आजचा काही सत्संग असं म्हणणार नाही, मला उत्स्फूर्तपणे थोडंसं बोलावं वाटलं म्हणून मी आज आलेली आहे. बघा, दहा अकरा आणि बाराला आपल्या मंदिराचा द्वितीय वर्धापन दिन सोहळा पार पडला. अतिशय भव्य दिव्य अशी मिरवणूक निघाली. प्रत्येक जण त्यामध्ये आपण अतिशय तल्लीन होऊन गेलो होतो. हे तीन दिवस एखादं घरचं कार्य असल्यासारखं प्रत्येक जण त्यामध्ये गुंतलं होतं. सकाळ कधी झाली, रात्र कधी झाली कुणालाच कळालं नाही, इतके आपण तल्लीन झालो. इतकंच नाही तर शेवटच्या दिवशीची जी मिरवणूक होती ती कवठेमहांकाळ तालुक्यानं बघितली आणि ती भव्य दिव्य मिरवणूक म्हणजे मागच्या वर्षीच्या वर्धापन दिनाच्या पेक्षाही दुपटीनं ती भव्य दिव्य होती असं मी म्हणेन. संख्याही तितकीच वाढली होती, भक्तांची संख्याही तितकीच आपल्याला डबल वाढलेली आपल्याला दिसते. आणि ही भव्य दिव्य मिरवणूक होती हे नक्कीच, कारण कसं आहे बघा, मागच्या वर्षीपेक्षा ही संख्या वाढली, कौतुक झालं कवठेमहांकाळ तालुक्यात, सांगली जिल्ह्यात, महाराष्ट्रात प्रत्येक पेपरला बातमी आली, टीव्ही चॅनलला बातम्या आल्या. प्रत्येकानं म्हणजे इथं न बोलवता बरेच पत्रकार आले, त्यांनी भक्तांच्या बाईट घेतल्या, प्रत्येकांची मनोगत विचारली. आणि मग जसं आई मुलाला फार सजवते किंवा एखाद्या नवरीला फार नटवलं जातं आणि तेवढं नटवल्यानंतर एक काजळाची टीप लावली जाते, का दृष्ट लागू नये म्हणून, बरोबर आहे. तसंच एवढा आपला भव्य दिव्य छान कार्यक्रम झाला, सगळा झाला. आणि मला असं वाटतंय की प्रत्येक मोठ्या कार्यक्रमाला मला असं वाटतच होतं की म्हणजे एवढा छान कार्यक्रम झाला आणि एकही विरोधक नाही असं कसं, किंवा त्यातली त्रुटी काढली नाही असं कसं झालं? कारण त्याशिवाय कार्यक्रम मोठा होत नाही, लक्षात घ्या. विरोधक असतील तर आपण छान योग्य मार्गावर चाललोय असं म्हणलं पाहिजे. आणि तसाच एक विरोधक आपल्याला सापडलेला आहे बघा, फेसबुक अकाउंट ह्याच्यावर एक अकाउंट आहे, नेपाळचं फेक अकाउंट आहे, रूमपानी मोसो. ह्या व्यक्तीनं आपल्या ह्या भव्य मिरवणुकीला किंवा आपल्या ह्या कार्यक्रमाला गालबोट लावलं, म्हण मी म्हणणार नाही त्यांना गालबोट लावलं, त्यांना त्याची वृत्ती दाखवली. एका धार्मिक कार्यक्रमात त्यांना जी कमेंट केलेली आहे ती चुकीची केलेली आहे, म्हणजे त्याची भाषा मुळात अर्वाच्य भाषा म्हणू आपण त्याला, अशा पद्धतीची त्यांना ती कमेंट केली. आणि सायबर सेलला गोविंद चॅरिटेबल ट्रस्ट कडून ती आपण पोलीस कंप्लेंट केलेली होती. त्या पोलीस कंप्लेंटमध्ये आपल्याला ती व्यक्ती कोण आहे, कुठली आहे, त्याचं लोकेशन काय आहे हे सगळं सापडलं. म्हणजे साहेबांकडे तो सगळा डाटा आहे, पण साहेब आपले गुरुवर्य, शेवटी ते गुरु आहेत आपले, लक्षात घ्या, आणि स्वामींचे भक्त आहेत, चिदंबर दास आहेत ते, त्यांनी आपल्याला सगळ्या डिटेल्स दिलेल्या नाही आहेत, पण हे नक्की की ते अकाउंट फेक होतं आणि ते नेपाळचं फेक अकाउंट दाखवलंय. नाव पण लक्षात ठेवा, रूमपाणी मोसो.
मला माहित आहे की इथं जो काही तरुण वर्ग आहे तो आत्तापासून शोधायला सुरुवात करेल की आमच्या गुरूंना असं कोण म्हणलं. पण असं काही करायचं नाही, कारण आपल्या गुरूंची ते शिकवण नाहीये. त्यांच्या परवानगीशिवाय आपण काहीही चुकीचं काम करायचं नाही. साहेबांनी तरीही ती गोष्ट शांततेत घेतली, पण मला पण एक चिदंबर भक्त म्हणून मला ते फार वाईट वाटलं. त्यामुळे माझा आजचा जो काही संवाद जो तुमच्याशी होता ते मला यातून हेच सांगायचं होतं की अशा धार्मिक कार्यात अडथळा आणला, शिवीगाळ केली, या प्रकरणी त्या व्यक्तीवर केस तर केलेलीच आहे, ते म्हणजे सगळ्या डिटेल्स त्यांच्यापर्यंत आलेले आहेत. पण बघा आपल्या साहेबांच्या मनाचं मोठेपणा बघा की त्या व्यक्तीबद्दल कोणतीही माहिती साहेबांनी आपल्यापर्यंत पोहोचू दिलेली नाही आहे. पण सगळ्यांनी ते कमेंट्स बघितले. खरं तर अशा चांगल्या कामात अशा पद्धतीनं जेव्हा व्यक्ती वागते तेव्हा मुळात त्या व्यक्तीची वृत्ती काय आहे ते कळतं. कसं असतं, एखादा जेव्हा मुलगा समोर असतो तेव्हा तो त्याच्या आई वडिलांचा आणि गुरुचं प्रतिबिंब म्हणून समोर असतो, किंवा मुलगी असते तेव्हा, कारण आपले जे गुण आहेत आई वडिलांचे ते त्या मुलामध्ये उतरलेले असतात. किंवा गुरुने दिलेली शिकवण, साधं तुम्ही स्टँडवर जावा, एखादा मुलगा दंगा करायला लागला तर तिथं असंच म्हणतात मास्तरनं हेच शिकवलंय का बसमध्ये वगैरे, बरोबर आहे जनरली बघा. तर त्यामुळं हे ही जी व्यक्ती असेल, ज्या व्यक्तीने हे चुकीचं काम केलेलं आहे, नक्कीच तिच्यावर तशा पद्धतीचे संस्कार घडलेले असणार आहेत. त्या पद्धतीच्या शिव्या तिच्या गुरुनी असतील, आई वडिलांनी असतील, कदाचित त्यांना शिकवले असतील. त्यामुळेच धार्मिक कार्य एवढं मोठं कार्य ज्याला सगळीकडून वाहवा मिळाली, महाराष्ट्रातून वाहवा मिळाली, त्या कार्यक्रमाला मात्र त्या माणसानं अशा पद्धतीचं जे काही चुकीचे कमेंट्स केली ते फारच गलिच्छ प्रकार होता. जसं साहेबांनी आता सांगितलंच की इथं प्रत्येकाला चिदंबर करण्याचा हक्क आहे. तुकारामांचा त्यांनी ओवी पण सांगितली की सकळाशी येथे आहे अधिकार, कलियुगे उद्धार हरीच्या नामी. स्वामी साहेब आपल्याला नेहमी ते सांगतात, नामस्मरण करा आणि तुमच्यातला मळ आहे तो बाहेर काढा, आत्मिक शुद्धी तुमची त्यामुळेच होणार आहे. आणि मला वाटतं मागच्याच आठवड्यात साहेबांनी एक कथा, बऱ्याच चांगल्या कथा आपल्याला ते नेहमी ग्रुपला टाकतात, महिलांच्या ग्रुपला पण ती टाकलेली होती बघा. दोन कबुतरांची गोष्ट होती, अगदी एकच मिनिटात मी तुम्हाला सांगते म्हणजे लक्षात येईल. तर एक कबुतरांचं जोडपं असतं आणि ते घरटं बांधतं, नवीन घरटं बांधतं आणि त्यांना असंच लक्षात येतं की जेव्हा जेव्हा आपण ह्या घरट्यात येतोय, म्हणजे बाहेर दिवसभर ते विहार करतात आणि संध्याकाळी घरट्यात आलो की काहीतरी घाणेरडा वास यायला सुरुवात होते. मग ते काय करतात, खूप म्हणजे विचार करतात की घरट्यात काय आहे का, शोधाशोध करतात, सगळं करतात, पण त्या घरट्यात घाण काही सापडत नाही. परत ते म्हणतात की नको, आपण दुसरं घरटं बांधूया, त्याच झाडावर दुसरं घरटं बांधतात. परत तीच परिस्थिती, ते जेव्हा संध्याकाळी दोघं विहार करून येतात तर परत घाण वास, इतका उग्र वास येत असतो की ते त्या घरट्यात थांबू शकत नसतात. मग ते म्हणतात आपण आता इथली जागा बदलून बघू, म्हणून ते काय करतात, ते झाड बदलून दुसऱ्या एरियात जातात. असं चार पाच वेळा ते घरटं बदलतात, पण काही केल्या तो दुर्गंध काही जात नाही. तो दुर्गंध त्यांना इतका त्रास देतो की ते त्या घरट्यात राहू शकत नाहीत. मग ते काय करतात, त्यांच्यातले जे बुजुर्ग म्हणजे वयोवृद्ध वगैरे कोणीतरी असतात, आपण कसं मोठ्यांचा सल्ला घेतो, गुरुवर्यांचा सल्ला घेतो, तसे ते पण त्यांच्या एखाद्या मोठ्या गुरुकडे जातात आणि मग तो त्यांचा प्रॉब्लेम सांगतात ते कबुतराचं जोडपं की आम्ही इतकी घरं बदलली पण ही दुर्गंध काही आमच्यात जात नाही, नेमकं कारण काय असावं? मग ते त्यांचे ते गुरु असतात किंवा वरिष्ठ असतात, ते त्यांना सांगतात तुम्ही दिवसभर विहार करता, बाहेरच्या हवेत असता, त्यामुळे तुम्हाला तुमच्या आतमध्ये जी दुर्गंधी बसलेली आहे ती जाणवत नाही. मात्र जेव्हा तुम्ही त्या छोट्या घरट्यात येता आणि तेव्हा मग तुमच्यातलाच घाण वास तुम्हाला यायला सुरुवात होते. म्हणजे तुमच्या आतमध्ये आधी घाण भरलेली आहे ती आधी बाहेर काढा, ती स्वच्छ करा, म्हणजे हा वास कमी होईल. तुम्ही घरटी बदलून उपयोग नाही, तुमचं अंतर्मन स्वच्छ करा. आणि साहेब आपल्याला नामस्मरणानं तेच करायला सांगतात. खरं तर तुम्हाला माहित आहे की साहेबांनी इथं आल्यापासून शंभर टक्के किंवा नव्वद टक्के मार्क्स घेणाऱ्या विद्यार्थ्याला थोडंसं पुश केलं की तो आणखीन पुढे जातो, पण नापास होणाऱ्याला, अतिशय काटावर असणाऱ्याला पुढे नेणं हे त्या शिक्षकाचं जसं स्किल असतं तसंच तुम्हालाही सगळ्यांना इथं माहीत आहे की आपल्या ह्या चिदंबर मंदिरात कवठे महांकाळमध्ये सगळ्या स्तरातले सगळ्या स्तरातले लोक इथं आलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये आरपार बदल साहेबांनी केलेला आहे आणि म्हणूनच ही भक्तांची एवढी गर्दी वाढलेली आहे, लक्षात घ्या. आणि मग आपले जे गुरु आहेत ते आपल्याला नेहमीच चांगल्या पद्धतीची शिकवण देतात. आपल्यातल्या बऱ्याच जणांना असं वाटलं की ज्यांनी अशा पद्धतीची धार्मिक कार्यात अडथळा आणला किंवा अर्वाच्य भाषा वापरली त्याला आपण पनिशमेंट करू, पण साहेब म्हणतात नाही, ते आपलं काम नाही, कारण साहेबांकडे संयम आहे, लक्षात घ्या. पण संयम साहेबांकडे आहे. मी एक लेडीज असून सांगते की शेवटी ते आमचे गुरुवर्य आहेत आणि गुरुवर्यांचा अपमान हा आमचा अपमान असेल. खरं सांगायचं तर ज्यांच्यात हिंमत असते ते समोर येऊन बोलतात चुकीची गोष्ट जी काही असेल. जसं आपण नेहमी पाकिस्तानला म्हणतो की एवढासा पाकिस्तान स्वतःची भाजी पिकवायची ऐपत नाही आणि भारताशी युद्ध करायला तयार आहे, पण भारताशी समोरासमोर युद्ध करू शकत नाही म्हणून तो काय करतो, नेहमी कुरघोड्या करतो, अतिरेकी पाठवतो, दहशतवादी हल्ले करतो, बॉम्ब हल्ले करतो. ह्या कुरापती आहेत. पण समोरासमोर उभारून जर युद्ध करायची वेळ आली तर तो हरणार आहे त्यालाही माहित आहे, कारण आतापर्यंत भारतानं सगळ्या लढाया यशस्वीरित्या परतवलेल्या आहेत. तसंच आहे लक्षात घ्या ही पाठीमागं बसून असं कमेंट्स करणं सहज सोपं आहे फेक अकाउंटवर. खरी हिंमत कधी असेल जेव्हा त्यांना समोर येऊन इथं साहेबांशी वादविवाद करावा, चर्चा करावी. मी म्हणते साहेबांपर्यंत राहू दे, आधी आमच्याशी चर्चा करू. मी म्हणते, मी तर सांगेन की मी एक लेडीज असून हे सांगेन की त्यांनी आधी माझ्याशी चर्चा करावी, मग आमच्यातला तरुण वर्ग तर आहेच, बरोबर आहे. कारण हे त्याला नाव लपवावं लागतंय, फेक अकाउंट काढावं लागतंय, त्याच्या पाठीमागे कारण काय, त्याच्यात ती हिंमत नाहीये किंवा तो खरा नाहीये. जो खरा असतो तो लपून राहणारच नाही, समोर येऊन चॅलेंज करेल, बरोबर आहे. आणि म्हणूनच म्हणजे आज ती गोष्ट फार खटकली, कारण आपण इतके सगळेजण इतके दिवस येतोय, स्वभाव म्हणजे साहेबांमुळं आपल्यात हा केवढा मोठा बदल झालेला आहे किंवा एवढी भव्य मिरवणूक बघून कवठेमहांकाळ तालुक्यातले पण लोक हेच म्हणत होते की आजपर्यंत असं कधीच घडलं नाही या तालुक्यात.
बरोबर आहे. ह्या दुष्काळी भागात नामस्मरण, देव एवढं कोणीच करत नव्हतं. किंवा इथं बसणारे प्रत्येक जण सांगेल की आम्ही, बरेच जण सांगतात मी देवाला कधी अगरबत्ती पण लावली नाही, पण आज नामस्मरण करतो. किंवा आज कधीच मी मंदिरात गेलो नाही, पाया पडलो नाही, ते आज स्वामींना, चिदंबर स्वामींना, साहेबांना देवाच्या ठिकाणी मानतात, त्यांचा प्रत्येक शब्द झेलतात. आणि बघा यातून प्रत्येकाची प्रगती झालेली आहे, कल्याण झालेलं आहे, या नामस्मरणाला हाच बदल झालेला आहे आणि हा सगळ्यांना मान्य आहे. आणि म्हणूनच ही भक्तगणांची संख्या जी आहे ती दिवसेंदिवस वाढायला लागलेली आहे. लक्षात घ्या, कारण समाज असाच असतो. जसं मी सुरुवातीला सांगितलं की विरोधक नाहीत तोपर्यंत आपण चांगल्या काम करतोय असं म्हणायचंच नाही, कारण प्रत्येक ठिकाणी विरोधक असतात तेव्हा लक्षात घ्यायचं की आपण चांगल्या योग्य मार्गावर चाललेलो आहोत. कारण संत ज्ञानेश्वर माऊली असतील, संत तुकाराम महाराज असतील, हे तर मोठे मोठे दिग्गज होते, त्यांना ते लोकांनी त्रास दिला. किती त्रास दिला ते तुम्हालाही माहित आहे, सगळ्यांना माहित आहे. देवांना सुद्धा त्रास झालेला आहे. आणि मग तुम्ही आम्ही तर सामान्य लोक आहोत आणि साहेबांचं हे कार्य जसजसं वाढतंय ते सगळ्यांनाच आवडत असेल काय? आणि मी हाच विचार करत होते की इथं कोणाला हे सुचलं नाही, नगरहून येणारी एखादी व्यक्ती इथं येऊन एवढा बदल करू शकते, एवढं नामस्मरणाचं वेड सगळ्यांना लावू शकते, तल्लीन झालेले आहेत सगळे नामस्मरणात. मी म्हणते काही नाही, नामस्मरण कशाही पद्धतीने घेतलं तरी ते चालू केलंय सगळ्यांनी, हे फार महत्वाचं आहे. आणि आजचा जो तरुण वर्ग आधुनिक युगात मी नेहमी सांगते की जे वेगवेगळ्या मार्गाने भरकटायला लागले, कारण अशी आमिष खूप आहेत आजच्या तरुण पिढी पुढं, या मोबाईलमुळं, मोबाईलच्या क्रांतीमुळं, आणि त्यात प्रत्येक जण नामस्मरण घेतोय. आणि म्हणजे हा फार मोठं एक मोठं सामाजिक कार्य म्हणाल, दैविक कार्य, आध्यात्मिक कार्य, परमार्थ तर आहेच, पण फार मोठे सामाजिक कार्य आपले गुरुवर्य करताना आपल्याला दिसून येतात. आणि ह्या सामाजिक कार्याबद्दल सुद्धा लोकांच्या प्रतिक्रिया असणार आहेत. पण मला वाईट याचं वाटलं की इथून कुणाचीच म्हणजे त्याला विरोध नाही, सगळेजण त्यांच्या कामाची वाहवा करतायत आणि कुठून तरी एखादी व्यक्ती येते आणि त्याच्यामुळं आपण चलबिचल व्हायची गरज नाही. कारण साहेबांचं आजही मत आहे की त्या व्यक्तीला आपण एक वेळ माफ करू. खरं तर सगळं साहेबांसमोर म्हणजे प्रूफ आहेत, सगळं आहे, पण साहेब म्हणतात एक वेळ आपण त्याला माफ करू, कारण आपण चिदंबर भक्त आहोत, त्या मार्गानं जायची गरज नाही. कारण शेवटी स्वामी बसलेले आहेत. ज्यांनी ज्यांनी असं चुकीचं वक्तव्य केलेलं आहे, परवाच मळणगावचं एक उदाहरण सांगितलं पाटील भाऊंनी की ज्यांनी चुकीचं वक्तव्य केलं त्याचा दुसऱ्या दिवशी त्याला काय परिणाम भोगावा लागलेला आहे. चिदंबर हा सर्वांचा आहे, चिदंबर स्वामी सगळ्यांनाच, ज्यांनी म्हणजे एवढं मोठं कार्य केलं त्या साहेबांच्या विरोधात जाऊन जर अशी कमेंट्स करत असतील, नक्कीच स्वामी त्याच्याकडे बघणार, नक्की बघणार, कारण वेळ सारखी राहत नाही.
आज चार दिवस सासूचे, चार दिवस सुनेचे असं म्हटलं जातं, पण इथं कलियुग आहे, इथंच करायचं आहे आणि इथंच फेडून जायचं आहे. तुमच्या कर्माचं फळ तुम्हाला जशाच तसं मिळणार आहे. ज्या व्यक्तीनं एवढ्या महाराष्ट्रातल्या लोकांना, लाखो भक्तांना या नामस्मरणाच्या मार्गावर नेलं, त्या व्यक्तीच्या कार्यामध्ये जर, धार्मिक कार्यामध्ये जर असा अडथळा आणत असाल, अशा जर चुकीच्या गोष्टी करत असाल तर मात्र तुम्हाला त्याचं फळ नक्की भोगावं लागणार आहे. देव वरतून बघतोय, त्याच्यात काही शंका नाही आहे. जाऊ द्या, म्हणजे जसं साहेब सांगतायत की आपण विसरून जाऊ. परवाचं मला वाटतं आपलं काल्याचं जे कीर्तन होतं ते प्रेमानंद महाराज यांनी सुद्धा साहेबांचा उल्लेख तुम्ही ऐकला असेल. शिवचिदंबर महास्वामींच्या मस्तकावरील मुकुटमणी म्हणजे लांबे साहेब आहेत असं त्या दिवशी त्यांनी सांगितलं होतं. खरं तर ते भागवताचार्य आहेत आणि तरीही त्यांना एक वेगळा अनुभव साहेबांच्या बद्दल आला. मला वाटतंय नाशिकचे प्रसाद गुरुजी त्यांनाही एक वेगळा अनुभव आला. म्हणजे ती माणसं जर बाहेरची येऊन जर ओळखतायत, साहेबांमधल्या आध्यात्मिक शक्तीला दाद देतायत आणि ते मानतायत, आणि हे जर आपल्यालाही मान्यच आहे की हे मुकुटमणी स्वामींच्या मस्तकाचा मुकुटमणी म्हणजे आपले सद्गुरू आहेत, त्यामुळं त्यांनी दिलेल्या योग्य मार्गाने आपण सगळे तर जाणारच आहोत. कारण आपल्या साहेबांनी आपल्यावर हा संस्कार केलेला आहे की संयम तर ठेवायचाच आहे किंवा चुकीच्या गोष्टीला आपण एक दोन वेळा आपण शांतपणे त्याला थांबवायचं आहे की आपण त्या मार्गाने जायचं नाही. मग समोरच्या आता आपल्यात काय फरक राहिला? जसं आपण म्हणतो की कुत्रा आपल्याला चावलं म्हणून आपण कुत्र्याला चावत नाही, आहे की नाही? किंवा मागच्या वेळी मी गाढवाची कथा सांगितली होती, पिवळा आहे ना गवत तर बाबा पिवळच, आहे की नाही? मग अशा खरं तर म्हणजे साहेबांचं मत आहे की अशा लोकांच्या नादीच लागायला नको. पण शेवटी कायदा आहे, आज सायबर क्राईम सेल सारख्या गोष्टी आहेत आणि त्याच्यातून ह्या गोष्टी पटकन समजतात की कोण अशा पद्धतीने चुकीचं काम करतात आणि ज्याला हे करायचंय, माझं स्पष्ट मगाशीच मत सांगितलं की आधी त्यांनी येऊन आमच्याशी समोर समोर जे काय असेल ते करावं, त्याला फार मोठी हिंमत लागते. जे काय आहे तुमच्या शंका असतील, कुशंका असतील किंवा हे जे काही प्रगती झाली हे आवडत नसेल तर ह्याचं जर समाधान करायचं असेल तर इथं या, तुम्ही आपोआप इथं लीन होऊन जाल. इथल्या पॉझिटिव्ह एनर्जीच एवढी आहे कवठेमहांकाळच्या मंदिरात की कोणत्याही वृत्तीनं तुम्ही आलात, कोणत्याही वृत्तीने तुम्ही इथं आलात की मात्र तुमच्यामध्ये अंतर्बाह्य बदल होईल. कारण हे मी स्वतः इथं बघितलेलं आहे. गुंडातले गुंड पण इथं आलेले आहेत, अं, म्हणजे मंत्री संत्री सगळे इथं येऊन गेलेले आहेत, सामान्य आहेत. आणि हे सगळ्यांमध्ये इथं आल्यानंतर काही ना काही बदल झालाय. मागच्या प्रवचनात मी सांगितलं होतं की तुम्ही स्वतःला स्वतःचं आत्मपरीक्षण करा की आपण आधी काय होतो आणि इथं आल्यानंतर आपल्यात काय बदल झालाय. पहिल्या दिवशीचा पण फोटो काढून ठेवा आणि आत्ताच एक दोन वर्षानंतरचा पण बघा, नक्की त्यामध्ये बदल दिसेल. अगदी तुमच्या स्किन टोन मध्ये सुद्धा बदल झालेला नक्की दिसेल. जर तुम्ही खरोखर नामस्मरण करत असाल आणि भक्तीत तल्लीन झाला असाल तर तो तुमच्यात बदल नक्कीच दिसणार आहे.
आणखीन म्हणजे खरं तर आज आभार प्रदर्शन करायचं होतं, पण विषय जरा वेगळा गेला, मला राहवलं नाही ते आज. खरं तर त्या दिवशीचा जो काही कार्यक्रम झाला, साहेबांनी सांगितलं की पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या दिवशी म्हणजे निसर्गानं सुद्धा आपल्याला या वर्धापन दिनाच्या वेळेला साथ दिली. अगदी माकडाच्या रूपानं बजरंगबली असतील, दुसऱ्या दिवशी वरुण राजा असेल, त्या सगळ्यांनी आपल्याला साथ दिली. लक्षात घ्या, अक्षय तृतीयासारखा मुहूर्त, शंकराचार्यांची जयंती, असे सगळे योग अतिशय सुंदर जुळून आलेले होते. यामध्ये अतिशय प्रामाणिकपणे म्हणजे जसं आपलं एखादं घरातलं कार्य असतं, जसं साहेबांनी नियोजन आणि मार्गदर्शन केलेलं होतं त्या पद्धतीनं मग अगदी कीर्तन असू दे, होम असू दे, महाप्रसादाचं नियोजन असू दे, मंडप असू दे, डेकोरेशन असू दे, फुलं असू दे, सजावट असू दे, हा जो जो विभाग ज्याच्या ज्याच्याकडे सोपवला तो त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे पार पडला. इव्हन कधी एखादा व्यक्ती इकडं तिकडं झाला, त्यामध्ये फोटोग्राफी, व्हिडिओ रेकॉर्डिंग हे पण तितकंच महत्वाचं आहे. भजनी, टाळकरी हे सगळेच होते. आणि लक्षात घ्या की त्यावेळेला अगदी एखादी व्यक्ती तिथे कमी पडली तर दुसरी व्यक्ती लगेच तिथं जाऊन धावून जात होते. म्हणजे हे फक्त माझाच माझ्याकडे विभाग दिला आणि मी तेवढंच काम करतो असं नाही, तर पडेल ते जिथं कमी तिथं आम्ही, या उक्तीनं प्रत्येक सामान्य चिदंबर भक्त त्या ठिकाणी धावून गेला. अतिशय सुंदर नियोजन आयोजन त्यावेळेला झालेलं आहे. अगदी मंडप, साऊंड सिस्टीम, मिरवणूक, हत्ती, घोडे, उंट आणण्यापासून त्यांच्या ते आलेल्या बाहेरच्या पाहुण्यांची तिथं सोय करण्यापासून ते जेवढे जेवढे दरीबडचे असेल, जत असेल, सांगोला असेल, तासगाव, मणेराजुरी, मळणगाव, इथून जिथं जिथं आपली समिती आहे, चिदंबर स्वामींच्या ज्या समिती तयार झालेल्या आहेत, जिथे जिथं पादुका मंदिर आहे, त्या सर्वांनी इथं तीन दिवस हजेरी लावली. अतिशय सुंदर अशा पद्धतीचं इथं नियोजन झालं आणि त्या सगळ्यांचंच मी कवठेमहांकाळ चिदंबर समितीच्या वतीनं मनापासून धन्यवाद मानते, आभार मानते. यामध्ये आणखीन म्हणजे कोणताही घटक राहिला असेल, कारण इथं मला माहिती आहे की सगळे चिदंबर भक्त आहेत, कुणालाही या आभाराची किंवा लालसा नाही आहे किंवा आमचं कौतुक केलं नाही याची लालसा नाही, पण तुम्ही सगळे, आम्ही, आपण सगळे ह्या ज्या शोभायात्रेमध्ये होतो, मिरवणुकीत होतो, ते सगळे तुम्ही आम्ही होतो आणि म्हणूनच त्या मिरवणुकीला खूप शोभा आली. फार मोठं भव्यदिव्य असं ती मिरवणूक पार पडली, सगळ्या तालुक्यात कौतुक झालं. त्यामुळे तुम्हा सर्वांचंही आभार मानणं मी माझं कर्तव्य समजते. बघा, विषय सुरुवातीला जरा वेगळा निघाला. मी साहेबांना एवढंच सांगेन, पर्वत असतील अनेक पण हिमालय ही शान आहे, पर्वत असतील अनेक पण हिमालय ही शान आहे, वृक्ष असतील अनेक पण चंदनाला मान आहे, खूप भेटले गुरु पण साहेब आमच्या जीवनात तुम्हाला आढळ स्थान आहे, तुम्हाला आढळ स्थान आहे.
आजचा सत्संगाचा विषय असा काही नव्हताच, मला फक्त आभार मानायचे होते, पण त्यात आणखीन एक अशी एक चुकीची गोष्ट जी कानावर आली त्याच्याबद्दल मला असं मनापासून बोलावं वाटलं. कारण आपल्याला जेव्हा एखादी गोष्ट खतखतते तेव्हा आपण घरातल्यांशी बोलतो किंवा मन मोकळं करतो. त्याच पद्धतीने मला असं वाटलं की हे जे झालं, जे चुकीचं काम झालं त्यासाठी म्हणजे ते अतिशय चुकीचंच होतं आणि अशा पद्धतीचे अनेक लोक तयार होतील, पण ही पहिली केस आहे, पहिली घटना आहे, म्हणून आपण साहेब सांगतात म्हणून माफ करू, पण याच्या पुढे जर असं कोणी हिंमत करेल तर आम्ही स्वामींचे सगळे जे शिष्य आहोत, साहेबांचे शिष्य आहोत, आमच्या सद्गुरूंच्या बाबतीत चुकीचा एकही शब्द जर वर्मी आमच्या लागला तर आम्ही तुम्हाला कोणीही माफ करणार नाही. साहेबांची शिकवण आहे, मान्य आहे, आमच्या सद्गुरूंनी आम्हाला शांततेच्या मार्गाने जायला सांगितलंय, संयमाच्या मार्गाने सांगितलंय, पण याच बाबतीत जर ही चूक परत परत घडत असेल तर ते आम्हाला मान्य नाही. कारण धर्मशास्त्र ही एकदा, दोनदा आणि तीनदा सांगतं की माफ करा, पण तीन नंतर माफी नाही. शिवाजी महाराजांनी मला वाटतंय बघा, ब्राह्मण म्हणून कोण मुलाहिजा करतो, ब्राह्मण हत्या करायची नसते, पण तीन वेळा सांगूनही केली नाही. त्याच शिवाजी महाराजांच्या भूमीतले आम्ही सगळे भक्तगण आहोत. शेवटी मराठी बाणा कधीतरी रक्त उसळणार आणि ते असंच उसळत नाही. जर आमच्या सद्गुरूंच्या बाबतीत जर तुम्ही चुकीचे वक्तव्य करत असाल तर ते रक्त आमचं उसळल्याशिवाय राहणार नाही, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी अशी माझी नम्र विनंती आहे. आम्हाला विनाकारण म्हणजे आमचा संयम सोडायला लावू नका. आमचे सद्गुरू आमच्यासाठी स्वामींच्या ठिकाणी आहेत, कारण आम्हाला स्वामींपर्यंत नेणारे ते आमचे देव आहेत, त्यामुळं त्यांचा अपमान हा आमच्या सर्व चिदंबर भक्तांचा अपमान असेल याची जाणीव प्रत्येक नेटकऱ्याने ठेवावी, याची एवढी <laughs> झालेली सेवा स्वामींच्या आणि सद्गुरूंच्या चरणी अर्पण करते. माझ्याकडून आज जे काही गेलं असेल, ज्याला लागलं असेल ते लागू द्या, आज मी काही माफी मागणार नाही कोणाची.
राजा सद्गुरु भगवान श्री चिदंबरेश्वर गुरु महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरुनाथ स्वामी महाराज की जय. नमः पार्वती महादेव. काशी विश्वेश्वर भगवान की जय. श्री चिदंबरेश्वर भगवान की जय. दास राजाराम महाराज की जय. संत माता.